गेले अनेक वर्ष मंत्रिपद भूषवलेले छगन भुजबळ सध्या खूपच संतापलेले दिसत आहेत. आपल्या बॉसवर ते संतापलेले आहेत. बॉस म्हणजे अजित पवार, त्यांचे पक्षनेते. पण आपली भडास ते जे सातारा जिल्ह्याचे नवीन निवड झालेले कॅबिनेट मंत्री आहेत मकरंद पाटील आणि नितीन पाटील यांच्यावर काढताना दिसत आहेत. नमस्कार, मी शिवाजी काळभोर, पत्रकार, सातारा. Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सातारा जिल्ह्यातील प्र चार आमदारांची कॅबिनेट मंत्रिपदासाठी निवड झाली. त्यात मकरंद पाटील हे एक महत्त्वाचं नाव आहे. ज्याप्रमाणे आठ महायुतीचे आमदार निवडून आले, म्हणजे पन्नास टक्के पन्नास टक्के आमदार इथं भाजपचे आहेत आणि भाजपनं पन्नास टक्के आमदारांना म्हणजे निम्म्या आमदारांना दोघांना कॅबिनेट मंत्रिपदी निवड केली आणि शिवसेना आणि अजित गटानं त्यांचे निम्मे आमदार म्हणजे दोन दोन होते, त्यातल्या एका एका आमदाराला मंत्री केला. त्यात मकरंद पाटील यांची निवड तशी अपेक्षित होती, परंतु सत्तेचं केंद्रीकरणानंतर त्यांच्यावर अजित पवार हे मेहरबानगी करतील का याबद्दल थोडीफार शंका होती, पण त्यांनी विश्वास दाखवला आणि एक चांगलं काम केलं की त्यांच्या दहा चुका माफ करता येतील मकरंद पाटील यांची निवड करून. कारण हे जे चौघं आमदार आहेत जे कॅबिनेटपदी निवड झालेले आहेत, या चौघांपैकी सगळ्यात जास्त अभ्यासू आणि मतदारसंघच नव्हे संपूर्ण महाराष्ट्राचा किंवा राजकारणाचा आणि सगळाच अभ्यास असणारे एक महत्त्वाचं नेतृत्व म्हणजे मकरंद पाटील यांचं नाव घ्यावं लागेल. या बाकीच्या तिघांच्यापेक्षा ते निश्चितच वरचढ आहेत. छगन भुजबळ यांचा मकरंद पाटील यांच्यावर राग असण्याची कारणं. मकरंद पाटील यांच्यावर रागावणं किंवा त्यांचं नाव घेणं सोपं. अजित पवारांचं नाव घेऊन ते बोललेत की कसला दादा आणि कसला वादा, काय घेऊन बसला दादाचा वादा वगैरे, पण ते वरवर बोलणं आहे, आतून ते खूपच खवळलेले आहेत. परंतु त्यांचा हात बांधल्यागत झाले की यांना सोडावं कसं आणि धरावं कसं, म्हणजे धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय, अशा पद्धतीनं म्हणजे जायचं कुठं, आपल्याला निश्चित ध्येय नाही, मग नुसती समता परिषद घेऊन काय करायचं. याची सुरुवात खरं तर अजित पवारांनी केलेली होती लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला. आधी छगन भुजबळच म्हणत होते की अमित शहा आणि मोदींनी मला शब्द दिलाय की तुम्ही लढा म्हणून, आणि नाशिकची जागा घ्यायची की सातारची लोकसभेत जागा घ्यायची याबाबत अजित पवार अडून बसले होते. आणि इकडं छगन भुजबळांनी मंडोळ्या बांधूनच तयार होते लोकसभेत जाण्यासाठी, परंतु नंतर त्यांनी माघार घेतली त्यातनं, की त्यांना समजलं की आपल्याला काही इथून तिकीट मिळत नाही मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर. मग त्याच्यानंतर परत मग अजित पवारांनी राज्यसभेवर वर्णी लावायच्या वेळेला स्वतःच्या मंडळीची लावली. त्याच्यानंतर मग नितीन पाटलांना शब्द दिलेला होता, त्यांना राज्यसभेवर घेतलं पियुष गोयलांच्या जागेवर.
आणि तिथंही छगन भुजबळांना केंद्रात जाण्याची संधी दिलेली नाही, कारण तिथं त्यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती आणि देश पातळीवर त्यांना एक समता परिषदेचं किंवा ओबीसी समाजाचं नेतृत्व करता आलं असतं. परंतु त्यांनी मग तिथंही माघार घेतल्यानंतर मग निदान महाराष्ट्रात येवल्यातून निवडून गेल्यानंतर महाराष्ट्रात चांगलं मंत्रिपद मिळेल या आशेवर होते, पण तीही आशा अजित पवारांनी फोल ठरवली. यात अजित पवारांचं नेमकं राजकारण कुठं चुकलंय किंवा बरोबर आहे याचा अभ्यास करावा लागेल. परंतु त्यांनी राज्यातील ओबीसी समाजाचा आणि छगन भुजबळांचा राग ओढवून घेतला आणि यात मग मकरंद पाटील, नितीन पाटील मध्ये आले. आता छगन भुजबळ असंही म्हणतात की नितीन पाटलांचा राजीनामा घेऊन मला परत राज्यसभेवर ते पाठवायचं म्हणतात, मग येवल्यातल्या मतदारांना मी काय उत्तर द्यायचं? त्यांचंही बरोबर आहे. एकतर ही अडीच वर्षाची टर्म आहे राज्यसभेची, त्यातही नितीन पाटलांना चार सहा महिन्यात माघार घ्यायला लावणं वगैरे हे विचित्र दिसते. त्यामुळं छगन भुजबळांचा राग जरी बरोबर असला तरी इथं पाटील घराण्याची चांगली चांदी झालेली आहे. म्हणजे खासदारकी मिळूनच्या मिळून पुढं आमदारकीला निवडून येऊन कॅबिनेट मंत्रिपद आणि त्यातही त्यांच्या अभ्यासू स्वभावामुळं त्यांना चांगलं एखादं चांगलं खातं मिळेल काम करण्यासारखं असं वाटतंय. कारण भाजपमध्ये जे जेवढे आमदार आहेत त्या प्रमाणात मंत्रिपदं कमी आहेत, पण इथं अजित पवारांना चांगली संधी मिळालेली आहे आणि चांगलं त्यांना एक खातं मिळू शकतं. त्याचबरोबर पालकमंत्रीपदसुद्धा शिवेंद्रराजे किंवा ते दोघा दोघांपैकी एकाला मिळू शकतं. आता मकरंद पाटील हे पहिल्या निवडणुकीमध्ये मदन भोसले यांच्याकडून हरले होते. मागं बऱ्याच वेळा उद्योग झा मागं बऱ्याच वेळा याविषयी बोललेलो आहे की वडील खासदार झाल्यानंतरच ते हरलेले आहेत. परंतु नंतरच्या निवडणुकीत मकरंद पाटील यांनी मदन भोसले यांना मानवर करून दिली नाही आणि सलग ते तिथून निवडून येत आहेत संघटना बांधणीच्या कौशल्यावर वगैरे. आणि झालं काय की त्यामुळे यावेळी अरुणादेवीने त्यांना टक्कर देण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्व सत्तास्थानं आणि संघटन कौशल्याच्या बाजूवर त्यांनी चांगल्या मताधिक्याने इथं विजय मिळवला. आता परिस्थिती अशी आहे की सगळी सत्तास्थानं केंद्रीकरण झाल्यामुळं म्हणजे खासदारकी, आमदारकी, मंत्रिपद, जिल्हा बँक किंवा दोन्ही कारखाने असतील, त्यामुळं सत्तेचं तिथं केंद्रीकरण झालेलं आहे. आता मकरंद पाटील यांना प्रश्न असा पडेल की आपल्याला मंत्रिपद मिळाल्यानंतर आपण नेमकं काय करायचं, मग महाराष्ट्र बघायचा, मतदारसंघ बघायचा, सातारा जिल्हा बघायचा, कारखाना बघायचा की आणखीन काही, किंवा नितीन पाटलांना खासदारकी असताना तर जिल्हा बँक पण आहे आणि त्याबरोबर इथला मतदारसंघ सांभाळायचे, असे अनेक अडचणी आहेत. त्यातून मार्ग काढून त्यांनी मग त्या ठिकाणी एक प्रकारे काही इतरांना संधी देऊन त्या त्या ठिकाणी आपल्या कामाचा लोड कमी केला पाहिजे. आणि जर कामाचा ठसा उमटवायचा असेल महाराष्ट्राच्या विकासावर तर त्यांना त्या पद्धतीनं विकेंद्रीकरण करायला लागेल सत्तास्थानांचं आणि जबाबदाऱ्या वाटून द्याव्या लागतील. आता आधीचे जे मंत्री होते सातारा जिल्ह्यातून मंत्री झालेले बरेचसे लोक मंत्री झाले, पण कुणाला म्हणजे आत्ताच्या अलीकडच्या काळात तर कुणाला मंत्रिपदाचा आपला ठसा उमटवता आला नाही कामाच्या माध्यमातून. मग त्यात शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील, शंभूराज देसाई असतील. शंभूराज देसाईंवर आपण नंतरच्या व्हिडिओत बोलणारच आहोत. परंतु कर्तृत्व शून्य हे मंत्री होते तिघेही आणि त्या मानानं हे जे चौघे मिळा आलेत आत्ता कॅबिनेटमध्ये त्यातले हे तिघे आहेत, शिवेंद्रराजे किंवा मकरंद पाटील आणि हे दोघंच, मला वाटतं दोघंच, हे दोघं चांगल्या पद्धतीनं काम करतील ह्या शंभूराज देसाई किंवा जयकुमार गोरे यांच्यापेक्षा असं वाटतंय. आणि ह्या दोन हे जे शंभूराज देसाई किंवा बाळासाहेब पाटील, शशिकांत शिंदे यांची मतदारसंघातील कामगिरी तशी एवढी डोळ्यात भरण्यासारखी नाहीच, पण मंत्रिपदाची कारकीर्द पण त्यांची सुमार आहे. त्यांना सातारा जिल्ह्यात काहीही करता आलं नाही. त्या मानानं आपल्या अभ्यासू भूमिकेतून किंवा स्वभावातून मकरंद पाटील हे सातारा जिल्ह्यातील म्हणजे फक्त वाईकडेच लक्ष देतील, वाईची जी एम I D C बघतील किंवा महाबळेश्वरचं पर्यटन वाढवतील असं म्हणता येणार नाही. ते साताऱ्यातले कारखानदारी कशी वाढेल किंवा सातारा जिल्ह्याचं पर्यटन कसं वाढेल या दृष्टीनं कामकाज क करताना आपल्याला आढळून येतील अशा लोकांचीही अपेक्षा आहे. आता हे जे अजित पवारांनी जाहीर केले की हे मंत्रिपद दोन अडीच वर्षासाठी असेल, जरी हे मंत्रिपद दोन अडीच वर्षासाठी असलं तरी त्या पद्धतीनं मकरंद पाटील यांनी पूर्णपणे सर्व प्रश्नांचा किंवा सर्व विकास आराखड्यांचा अभ्यास करून त्या पद्धतीनं इथं निधी आणून काम करण्याची आवश्यकता अधोरेखित करावीशी वाटते. तसे हे पाटील बंधू म्हणजे मंत्री मकरंद पाटील आणि नितीन पाटील आपल्या रोखठोक आणि परखड स्वभावासाठी प्रसिद्ध आहेत. नवीन लोकांना काय वेळेला वाटतं की हे कार्यकर्त्यांना किंमत देत नाहीत, फटकळ आहेत वगैरे, पण तशी परिस्थिती नाही. दोघेही अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांना किंवा मला समोरच्या माणसाला आपलंसं करतात, बोलतात ते जे तोंडावर असेल ते बोलतात, पण कामाच्या बाबतीत ते कधी मागं पुढं पाहत नाहीत. मग अशा भूमिकेतून हे दोघंही अभ्यासू नेता आहेत आणि दोघांचा मेळ असल्यामुळं ते चांगल्या पद्धतीनं कामं करतील. सातारा जिल्ह्यातले जे सिंचनाचे प्रश्न असतील, पर्यटनाचे प्रश्न आहेत, त्याच्यानंतर एम I D C कारखान्यांचे प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी प्रयत्न करतील. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट की बाकीच्या शंभूराज देसाई किंवा शिवेंद्रराजे यांच्याकडे जस जसं ठेकेदारांचं कोंडाळ आहे तसं इकडं आपल्याला जास्त दिसून येत नाही. जास्त म्हणण्याचा माझा उद्देश असा की त्यांचे बंधू मिलिंद पाटील हे ठेकेदार आहेत, शासकीय ठेकेदार आहेत आणि त्यांचा मुलगा उत्कर्ष हाही ठेकेदार आहे. पण हे ही जे घराण्यात पदं मिळायच्या आधीपासून हे आपला एक चरितार्थाचा मार्ग म्हणून हे ठेकेदारीचं काम करतात. त्याचा संबंध यांच्या पदांशी किंवा इकडं जोडता येणार नाही जसा बाकीच्यांशी आपण जोडतो. तर असं एकंदरीत मकरंद पाटील यांचं नेतृत्व आहे आणि त्यांना बहुधा कृष्णा खोरेचं मंत्रिपद मिळेल असं वाटतंय आणि पालकमंत्रीपदसुद्धा मिळेल. आता हे जे वाई चित्रनगरी किंवा Wai M I D C, महाबळेश्वरचं पर्यटन, नवीन महाबळेश्वर यासाठी ते प्रयत्न करताना आपल्याला दिसतील. धोम जलाशयामध्ये सी प्लेनची व्यवस्था करून तिथलं पर्यटन कसं वाढेल यासाठी त्यांनी मागं प्रयत्न केले होते, परंतु त्यांना काय त्यावेळेला मंत्रिपद वगैरे नव्हतं. पण यावेळेला ते अनेक प्रश्न सोडवण्यात यशस्वी होतील असं वाटतंय. Yashwant महाराष्ट्रातर्फे, Yashwant Maharashtra यूट्यूब चॅनलतर्फे त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.